तर कधी कधी आपण नारळाचं दूध काढतो आणि त्याच्यापासून जो खोबऱ्याचा जो चोथा राहतो किंवा शिल्लक खोबरं राहतं त्याचं काय करायचं काय कळत नाही. मग ते तुम्ही भाज्यांमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा अशी खोबऱ्याची भाजीसुद्धा बनवू शकता. तर त्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा मोहरी, दोन बारीक चिरलेले कांदे, ताजा कढीपत्ता आणि चवीनुसार मीठ टाकून कांदा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. एक टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटो थोडाफार मऊ झाला की पाव चमचा हळद आणि आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून ह्याला व्यवस्थित परतून घेतलं. त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये ते शिल्लक राहिलेलं खोबरं टाकलं, व्यवस्थित ह्याला परतून घ्यायचं आणि थोडंसं एक दोन चार चमचे पाणी टाकून ह्याला व्यवस्थित परत एकदा परतून घेऊन तीन चार मिनटं ह्याला वाफ काढून घ्यायची आणि वरून छान ओली कोथिंबीर टाकून खायला घ्यायचं. चवीला खूप छान लागतं किंवा तुम्ही स्पेशल खोबरं खवडून जरी ही अशी खोबऱ्याची भाजी केली तरीसुद्धा खूप छान लागते. आणि हे खोबरं तुम्ही वेगवेगळ्या भाज्यांमध्ये सुद्धा वापरू शकता, जे नारळाचं दूध काढून खोबरं शिल्लक राहिलेलं असतं ते. चला तर मग रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.